अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
रविवार दिनांक तेवीस नोव्हेंबर रोजी गेले सत्तेचाळीस वर्षानंतर हेरले हायस्कूल हेरले इयत्ता दहावीचे एकूण चोपन्न माजी विद्यार्थी एकत्र येत अविस्मरणीय असा स्नेह मेळावा उत्साहामध्ये यशस्वी पार पाडला. या स्नेह मेळाव्यास तेव्हाचे गुरुवर्य Shri Todkar sir, Shri Bhosale sir, Shri Karale sir, Shri Dange sir, Shri Atpadi sir तसेच महात्मा गांधी विद्यामंदिर हेरले या प्राथमिक शाळेचे त्यांना इयत्ता चौथी ते सातवीपर्यंत शिकवणारे गुरुवर्य श्री भास्कर कांबळे गुरुजी या सर्वांची महत्त्वपूर्ण उपस्थिती लाभली. या स्नेह मेळाव्याच्या प्रारंभी गुरुवर्यांचे सन्मानाने उत्साही वातावरणामध्ये व्यासपीठाकडे आगमन स्थानापन्न झाले. त्यानंतर सर्वांना एकत्रित खरा तो एकची धर्म ही प्रार्थना गायली. प्रास्ताविकात श्री अजित हेरवाडे यांनी स्नेह मेळावा आयोजनाचा हेतू स्पष्ट केला. नंतर देवाज्ञा झालेले त्यांचे गुरुवर्य व बालमित्र मैत्रिणींना आदरांजली वाहिली. यानंतर उपस्थित गुरुवर्यांना शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह व मिठाई बॉक्स देऊन सन्मानित करण्यात आले. श्री सुभाष खाबडे, श्री श्रीहरी एरंडे मुंडे, श्री सर्जेराव घाटके, श्रीमती कमल भोसले भादुरवाडे, श्री दिलावर मुल्ला, श्री सुभाष चौगुले, श्री डॉक्टर अजित चौगुले व श्री राजेंद्र भूपाल चौगुले यांनी आपल्या मनोगतात शाळा व गुरुवर्य यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त केली. यानंतर गुरुवर्य श्री डांगे सरांनी आपल्या या माजी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. प्राथमिक शाळेचे गुरुवर्य श्री भास्कर कांबळे गुरुजींनी हेरले गावचा इतिहास समजावून सांगितला. तदनंतर गुरुवर्यांच्या सोबत विद्यार्थ्यांनी भोजनाचा आस्वाद घेतला. शेवटी श्री देवगोंडा सूर्यवंशी यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले. हा स्नेह मेळावा यशस्वीरित्या पूर्णत्वास नेण्यासाठी श्री बाळासाहेब सूर्यवंशी, श्री शांतीनाथ चौगुले, श्री आदगोंडा पाटील, श्री जयसिंग हवालदार, श्री कुबेर संगपाळ, श्री वसंत आलमान, श्री राजेंद्र देवाप्पा चौगुले, श्री महावीर सूर्यवंशी, श्री नेमगोंडा पाटील, डॉक्टर अजित चौगुले, श्री सुरेंद्र परमाश, श्री मुबारक खतीब, श्री श्रीकांत सावंत, श्री रायगोंडा पाटील, श्रीमती कमल भोसले भादुरवाडे, ताराबाई ठोंबरे, श्री रियाज जमादार इत्यादी सर्वांचेच मोलाचे सहकार्य लाभले. व्हॉट्सअप ग्रुप तयार करण्यापासून तर या कार्यक्रमाचे आयोजन नियोजनात श्री अजित हेरवाडे यांचा सिंहाचा वाटा होता. श्री सर्जेराव घाटके हे या स्नेहमेळाव्याचे अध्यक्ष होते, तर श्री दिलावर मुल्ला व श्री श्रीहरी एरंडे यांनी या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. या स्नेहमेळाव्याचे हेरले येथील हॉटेल सोनलमध्ये आयोजन करण्यात आले होते. हॉटेलचे मालक श्री अण्णासाहेब उर्फ पोपट चौगुले, श्री दर्शन चौगुले, श्री किरण पाटील व त्यांचा स्टाफ यांचे मोलाचे सहकार्य लाभले. सदरचा स्नेह मेळावा म्हणजे एक आनंदाचा सोहळा होता. सर्वांच्या चेहऱ्यावर एक प्रकारचे वेगळे तेज दिसत होते.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.